आज दिनांक 9 मे रोजी 2025 रोजी बहुजन समाज पक्षाच्या वतीने मुंबई अध्यक्ष पंकज जाधव बसपाच्या वतीने मुंबईतील इंदू मिल येथे बांधल्या जाणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या डिझाईन आणि विविध त्रुटीबद्दल त्यांनी भूमिका स्पष्ट केली आणि प्रसारमाध्यमांना आपल्या समस्या मांडल्या. आपण पहा काय समस्या मांडल्या. सध्याच्या सूचनेमध्ये तुम्हाला काय वाटतं, काय करावं आणि तुमच्या पक्षाची पुढची रणनीती काय आहे?
बघा, सध्याचा काळ हा अतिशय भयंकर असा काळ आहे, कारण आपल्या देशामध्ये काँग्रेस आणि BJPने अक्षरशः धुमाकूळ घालून ठेवला असं जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण तुम्ही बघा, तीच BJP जी काँग्रेसच्या भ्रष्टाचाराच्या बाबत बोलत होती, 2G scam, आदर्श घोटाळा, कोळसा घोटाळा, अमुक तमुक जे जे काय एवढे घोटाळे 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 सांगत होते आणि त्या त्या नेत्यांवरती भ्रष्टाचारांचे आरोप करत होते, तेच BJPचे लोक जेव्हा सत्तेत आले त्यांनी अद्याप कुठल्याही नेत्याला जेलमध्ये टाकलेलं तुम्ही पाहिलेलं नाही आहे. उलट त्याच काँग्रेसमधले कित्येक नेते, काँग्रेस दुसरे राष्ट्रवादी असतील किंवा असे कुठले जेवढे जेवढे पक्ष आहेत, जेवढ्या जेवढ्यांवरती पूर्ण भारताभरातल्या जेवढ्या पक्षांवरती त्यांनी जेवढ्या नेत्यांवरती त्यांनी आरोप केले होते, ते सर्वच्या सर्व नेते किंवा ते सर्वच्या सर्व त्या पक्षातले लोक बऱ्याचपैकी सगळेजण काँग्रेसमध्ये आले, आपल्या BJPमध्ये गेले. आणि आता BJP फुल मेजॉरिटीमध्ये 200 पार, 300 पार, 400 पारच्या ज्या घोषणा देतात ते त्यांच्या जीवावर देतात. मग तुम्ही एक लक्षात घ्या, जे लोक पहिला काँग्रेसमध्ये होते तेच लोक आज BJPमध्ये आहेत. म्हणजे BJP सत्ता असताना तेच लीडर्स BJPमध्ये आहेत. जेव्हा काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये असते, जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये असते तेव्हा तेच लोक काँग्रेसमध्ये असतात. म्हणजे तुम्ही जर बघायला आलं तर आमचे मान्यवर कांशीराम साहेब जे सांगत होते की BJP आणि काँग्रेस हे दोघं पण एक सापनाथ आहे आणि नागनाथ आहे, ते दोघं पण एकमेकाचे भाऊच आहेत. तेव्हा BJP आणि काँग्रेस हे काही वेगळे नाही. आम्ही आमच्या बहुजन समाज पक्षाची अशी विचारधारा आहे की आमचं म्हणणं असं आहे की हे दोघं पण एकच आहेत, त्याच्यामुळे या दोघांवर पण विश्वास ठेवू नये जनतेने. आणि जनतेसमोर बहुजन समाज पार्टीला याच्यासाठी तर यावं लागलं, जेव्हा बहुजन समाज पार्टीची स्थापना याच्यासाठी झाली की हा सापनाथ आणि हा नागनाथ आहे, ह्या दोघांच्या विळख्यातून ह्या आपल्या भारतीय जनतेला बाहेर काढून संविधानावर चालणारा देश कसा निर्माण करता येईल, संविधानावर चालून आपण आपल्या देशाची कशी विकास आणि प्रगती करू शकतो आणि देशातल्या प्रत्येक नागरिकाचं जे हक्क आहेत, नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत ते सगळे आपण त्यांना कसे देऊ शकतो आणि कशा पद्धतीने संविधानावर चालणारं हे सरकार असू शकतं, त्याच्यासाठी आमच्या पक्षाची ही स्थापना झाली आहे आणि त्याच विचारधारेवर आम्ही या ठिकाणी चालत आहोत. आणि एक दिवस या देशाला संविधानावर चालणारा देश बनवण्याची कॅपॅसिटी फक्त बहुजन समाज पक्षामध्ये आहे.
सध्याचे पेलगामचा जो चाललेला आहे त्या संदर्भात तुमचं मत काय आहे?
बघा, पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला हा आपल्या भारत देशाच्या गृह खात्याचं संपूर्णपणे हे फेल्युअर आहे, संपूर्णपणे यश आहे, आपलं अपयश आहे. आणि या अपयशाला भारत सरकारने अपयशाची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि भारत सरकारने ती जबाबदारी न घेता तर आता ठीक आहे, ज्या ठिकाणी आतंकवाद हल्ला झाला त्याच्यामध्ये जेवढे आपले लोक मारले गेले त्या आतंकवाद्यांना तर आपण पकडलेलं नाही आहे, परंतु त्या ठिकाणी जेवढे दहशतवादी तळ आहेत पाकिस्तानमधले तेवढा आता एक दोन दिवसापूर्वी 9 आतंकवादी तळांवरती ठिकाणांवरती हल्ला करण्यात आला, ते उद्ध्वस्त करण्यात आले. पण सोबत सोबत आता पण आपण बघतोय की भारताची ही आत्ताची परिस्थिती आहे ही युद्धसदृश परिस्थिती आहे. तर माझं असं म्हणणं आहे की मोदी सरकारने भारत देशाला जाणीवपूर्वक युद्धामध्ये ढकललेलं आहे आणि हे पाप हे BJPला भोगावं लागेल. कारण देश हा एकदम शांतते, भारत देश पूर्ण जगामध्ये भारताची अगर प्रचिती आहे ती शांतताप्रिय देश म्हणून प्रचिती आहे. आणि या शांतताप्रिय देशामध्ये अशा पद्धतीने हल्ले होतात आणि असे हल्लेखोर हल्ले करतात पण आणि पळून पण जातात. 2-5 किलोमीटरची गोष्ट असते वेगळी आहे, पण जवळपास 150-150 300-300 किलोमीटरवरून लांबून या ठिकाणी आतंकवादी आले आणि त्यांनी हल्ला केला आणि ते पुन्हा पण गेले. हे फक्त भारतामध्ये शक्य होऊ शकतं, हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये दुसरं काय नाही. तर माझं म्हणणं हे आहे की अशा परिस्थितीमध्ये आज की आमचे सैन्य जे त्या ठिकाणी पाकिस्तानामध्ये घुसून तिकडचे त्यांचे आतंकवादी तळ जे उद्ध्वस्त करतायत त्याचासुद्धा उद्या भाजपा आपला श्रेय घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. तर भाजपाला किंवा मोदींना जर त्याचं श्रेय घ्यायचं असेल तर त्यांनी पहिला अगोदर त्या आमच्या बहिणींचं जे कुंकू पुसलं गेलेलं आहे त्याचं पहिला त्याचं त्यांनी जबाबदारी घ्यावी, कारण त्याच्यातला एकही आतंकवादी पकडला गेलेला नाही किंवा एकही आतंकवादी मारला गेलेला नाही. त्याच्यामुळं हा जो पहलगामचा जो हल्ला झालेला आहे हा याला पूर्णपणे भारत सरकार जबाबदार आहे. आणि आता देशाला जे युद्धाच्या खाईमध्ये ढकललं आहे याला सुद्धा भारत या BJPचं सरकार जबाबदार आहे. कारण BJP येणाऱ्या निवडणुकांना समोर ठेवूनच कुठल्या ना कुठल्या अशा गोष्टी करत आहे, परंतु त्या BJPच्या अशा या धोरणामुळे पूर्ण भारतातल्या जनतेला पूर्ण याच्यामध्ये पिसावं लागतं आहे. त्याच्यामुळं पहलगामचा हल्ला असो किंवा याच्या अगोदरचा हल्ला असो, आपण या सगळ्या हल्ल्यांचा निषेधच करतोय. परंतु सोबत सोबत भारतीय यंत्रणा, भारतीय गृह खातं, भारताचे जे गृह खातं हे प्रॉपर त्यांनी या अशा ज्या घटना घडतात त्याच्यावर लक्ष केलं पाहिजे. पण त्याच्या बदल्यात भारताचं गृह खातं हे कुणाला ED, कुणाला CBI याच्यामध्ये गुंतलेलं आहे, सरकार पाडण्यामध्ये गुंतलेलं आहे आणि स्वतःची सत्ता कुठं स्थापन करता येईल त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हल्ले होतात आणि निष्पाप नागरिकांना त्यातला जीव गमवावा लागतो त्याच्यामध्ये.
4 महिन्यानंतर येणाऱ्या निवडणुकांबाबत तुमचं पक्षा संदर्भात काय मत आहे? तुमची रणनीती कशी असते?
बघा, आमची रणनीती ही सगळी अंडरग्राऊंड रणनीती आहे. आम्ही कधी अशी ओपनली रणनीती सांगत नाही. ठीक आहे, आमचा केडर बेस पार्टी आहे, त्याच्यामुळे आमचे केडर्स आणि आमची रणनीती या अशात. पण हा या निवडणूक आपण पाहिला असेल आमचा इतिहास, आम्ही भारताच्या लोकसभेच्या निवडणुका होत्यात किंवा विधानसभेच्या निवडणुका होत्या, आम्ही संपूर्ण ताकदीनिशी लढतो. एक पण सीट आम्ही खाली सोडत नाही. एका चुकून कुठली राहिली राहिली नाही तर सगळ्याच्या सगळ्या सीट लढतो.